सांगाल, दोन हजार पंचवीस चे महाराष्ट्र केसरी ठरला. मुळशीकरांचं अनेक वर्षापासून स्वप्न होतं, ते आज तुमच्या माध्यमातून पूर्ण झालेलं आहे.
सर नक्कीच खूप भारी वाटतंय. माझ्या वडिलांचं स्वप्न मी पूर्ण केलंय, माझ्यावर प्रेम करणाऱ्या जनतेचं, आणि कितीतरी वर्षांनी आमच्या गावाला आणि आमच्या मुळशी तालुक्याला, आमच्या पुणे जिल्ह्याला आज सगळ्यांची छाती भरभरून आलेली, एवढं सगळ्यांचं प्रेम भेटतंय, खूप भारी वाटतंय. आणि माझ्या वडिलांचं स्वप्न सर खरं तर पूर्ण झालंय.
पहलवान, गेले दोन तीन वर्ष तुम्हाला बघतो मी छत्रसालमध्ये तुम्ही प्रॅक्टिस करत होता, बऱ्याच गोष्टीचा त्याग केलेला तुम्ही आणि तुमच्या समोर बरेचसे मोठे आव्हान होते. एक म्हणजे पहलवान शिवराज राक्षे, दुसरे म्हणजे पहलवान महेंद्र गायकवाड. कारण उंच धिप्पाड आणि शरीरयष्टी असणारे, वजनाने जास्त असणारे, ताकदीने जास्त असणारे या दोन पहलवानांचं आव्हान तुम्ही कशा प्रकारे हे केलेलं आहे आणि त्याला विजय मिळवलेला आहे या दोघांवर?
सर खरं तर याचं मला उत्तर नव्हतं द्यायचं सर. मी माझा काल बसणं माझ्या वडिलांनी फोन बंद केला आहे, पण सकाळी मी माझ्या मित्रांच्या फोनवर बघितलं होतं की फक्त फायनलला शिवराज राक्षे आणि महेंद्र गायकवाड येणार. सर मी कोणाला उत्तर नाही दिलं आणि मी कोणाचा फोन बी नाही उचलला. माझ्या वडिलांनी घेतलेली माझी मेहनतीचं मी सगळ्यांना दाखवून दिलेलं आहे आणि माझ्या वडिलांचं स्वप्न मी पूर्ण केलं आहे, त्यामुळं काहीच नाही सर.
प्रत्येक पहलवानामागं कोच असतोय, वस्ताद असतोय, परंतु तुमचे वडीलच वस्ताद आणि कोच म्हणून आज बघायला मिळाले, कारण ट्रेनिंगसाठी कोचिंगसाठी तुमचे वडील होते. काय सांगाल वडिलांबद्दल?
सर लहानपणापासून माझे ते असे असतील, सगळ्यांना माहिती आहे आमचे चुलते त्या लेवलचे पण होते, पण सर आमच्या घराण्याचं स्वप्न आणि वडिलांचं, वडील कित्येक वेळा आमच्या वडिलांवर पण अन्याय झालेला आहे, हे सगळ्यांवर आमच्या घराण्यावर असं काय नसताना पण वडिलांनी माझी मेहनत भरपूर घेतली, मी भरपूर मेहनत केली आणि वडिलांचं आज आणि माझ्या चुलत्यांचं आणि माझ्या वस्तादांचं खरंवर माझ्या वस्ताद असतील संभाजी आंग्रे, त्यांचं वय असेल पंच्याऐंशी, माझ्यासाठी सर अजून पण येतात, ते इकडं आले असते पण ते आजारी आहेत आज, त्यांना खरंच आज गाथा त्यांच्यासाठीच आहे आणि माझ्या वडिलांसाठीच मी जिंकलेली आहे बस.
नक्कीच पहलवानांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा, धन्यवाद.
धन्यवाद.
पैलवान विजय बिचुकले आज मेडल घेतलेले आहेत क्रमांक दोनचं आणि स्प्लेंडर त्यांना मिळालेले आहे. पैलवान, किती वजन गटातनं खेळलाय, कोणत्या जिल्ह्यातनं खेळलाय?
सातारा जिल्ह्यातून खेळलो आहे, सत्त्याण्णव किलो वजन गटात खेळलो आहे, मातीतून दुसरं मेडल आहे.
काय सांगाल, हे मेडल मिळालंय, कोणाला श्रेय देत आहे?
वस्तादांना श्रेय देतो स्वतः.
यांच्यासोबत नातेवाईक आहेत तुमचे. काय सांगाल मामा, मुलांना आज मेडल मिळवलंय आणि स्प्लेंडर मिळणार आहे?
चांगलं आहे, आनंद आहे, मेडल मिळालं, त्यांनी पुढं करावं.
या ठिकाणी नातेवाईक आहे, काय सांगाल आज तुमच्या नात्यातील विजयनं हे केलं?
माझा पुतण्या आहे, आमच्या आजोबांच्यापासून आम्हाला छोटा मोठाही नाद आहे, पैलवान व्हावं अशी अपेक्षा होती, पण ते आज आमची पूर्ण झाली.
नक्कीच याच्या पुढेही भरपूर खेळायचं आहे आपल्याला, नुसतं इथंच थांबायचं नाही, तर पुढचं ध्येय काय असणार आहे तुमचं?
तर याच्या पुढेही त्यांचं उद्देश आहे की आणि चांगल्या प- पद्धतीनं परफॉर्मन्स दाखवावं, पुढच्या गटामध्ये खेळावं, येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये ओपनमधून सुद्धा खेळावं. आणि पहिली गोष्ट तर किती कुस्त्या केल्या त्यांच्याकडे जाऊन, किती कुस्त्या कराव्या लागल्या तुम्हाला?
पाच पाच कुस्त्या कराव्या लागल्या. फायनलची पाचवी आली.
फायनलची कोणासोबत आली कुस्ती?
आमच्या तालमीतल्या बरं आले रोहन पवार पर.
बरं, काय गुणफलक झालं?
चार पाचने झाले.
बरं बरं, अ, त्यांचं सुवर्णपदक.
हां, त्यांचं सुवर्णपदक.
अरे वा, म्हणजे एकूण तालमीत किती मेडल आले?
आमचे एकूण पाच मेडल आले.
त्यात सुवर्णपदक किती?
सुवर्णपदक तीन मिळाले.
अरे वा, तर सर्व पहलवानांना शुभेच्छा. आपण प्रत्येक पहलवानापर्यंत जाण्याचा प्रयत्न केलो, परंतु ओपनच्या कुस्त्या चालू होत्या, त्यामुळे प्रत्येक पहलवानापर्यंत जाऊ शकलो नाही. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील वाटचालीसाठी या सर्व पहलवानांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
त्याच्या भावाला बोलू देत आमच्या.
झाला झाला. आणि स्वतः पहलवान पण आहेत, बऱ्याचदा आपण भेटतोय तालमीत. पहलवान, काय सांगाल, भावानं चांगलं मेडल घेतलंय?
हा भावानी इच्छा तर आमची गोल्ड मेडलचीच होती. ईश्वदानं त्या पट्टीत उत्तमदानं कष्ट बी करून घेतलेलं आणि त्यांचा मोठा प्रतिसाद असल्यामुळं आम्हाला गॅरंटी होती की मेडल गोल्डच घेईल म्हणून. पण असं नाही, नशिबानं आपल्या मिळलं, त्याच्यात आम्ही खुश आहे. आमच्या गावा आज्या पंजापासून कधी मिळलं नाही, आता मिळलं, ह्याच्यात बी आम्ही खुश आहे. आ, वडीलधारी माणसं असत्याला आमची, आपलं उत्तमदा सर आणि स्वदादा ह्यांच्या सगळ्यांचं ह्याच्यामुळं झालेलं आहे. मेडल आमच्या तालमीला आल्याबद्दल आम्ही.
केसरी दोन हजार पंचवीस अहिल्यानगर या ठिकाणी झालेली आहे. यावर्षीचे महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहळ ठरलेत, परंतु अहिल्यानगरचे पण काही पहलवान अतिशय चांगले परफॉर्मन्स केलेले आहेत. त्यात उल्लेखनीय कामगिरी म्हणजे चेतन रोपळे पहलवानांनी ओपनमधनं बरेचसे कुस्त्या चांगल्या केल्यात. पहलवान, काय सांगाल, किती कुस्त्या काढाव्या लागल्या तुम्हाला?
मी तशा चार कुस्त्या गेलो, चार कुस्त्या गेल्या आणि एक थर्ड मेडलसाठी एक कुस्ती गेली.
होम पिचवर तुमचं आज म्हणजे मै कुस्त्या होत्या, बऱ्याच लोकांना तुमच्या अहिल्यानगरच्या वाटत होतं की तुमच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्याला महाराष्ट्र केसरीची गदा मिळावी, त्यासाठी तुम्ही पू परिपूर्ण जेवढं शक्य होईल तेवढं प्रयत्न केलात, परंतु थोडं महाराष्ट्र केसरीपासून लांब थांबावं लागलं. काय सांगाल याच्याबद्दल?
ते आत्ताच माझं पहिलं वर्ष होतं हे महाराष्ट्र केसरीचं, पण तरी प्रयत्न केले मी. पण ह्या वर्षी नाही तर पुढच्या वर्षी नक्कीच महाराष्ट्र केसरी गदा घेईन.
कुठे सराव करताय तुम्ही, गाव कोणतं,
मी पारनेरला सराव करतो, आमची ता मामांची तालीम आहे.
आता मेडल कोणतं आहे?
हे ब्रॉन्झ मेडल.
ठीक आहे. आपल्यासोबत वस्ताद युवराज पठारे सर आहेत, त्यांच्या तालमीत ते सराव करतात. मला समजलं की तुमचं ते भाचाच आहेत, तर एकंदरीत कशा पद्धतीनं ओपन साठी त्यांचं प्रयत्नशील करत होतो आपण कुस्त्यासाठी?
खरं तर त्याचं यावर्षी पहिलंच वर्ष होतं ओपनला खेळण्याचं. आम्ही कन्फ्यूज होतो की तो आमच्या डोक्यात होतं किमान तो आपल्या जिल्ह्यात स्पर्धा आहेत आणि दोन किंवा तीन कुस्त्या काढेल, परंतु अतिशय नेत्रदीपक अशी कामगिरी करून त्याने चार कुस्त्या काढून सेमीफायनलला धडक मारली आणि बलाढ्य पैलवान शिवराज राक्षेबरोबर कुस्ती केली. आम्हाला अभिमान आहे, शिवराज राक्षेबरोबर कुस्ती झाल्यानंतर तो तिसऱ्या चौथ्यासाठी त्याची कुस्ती सोलापूरच्या पैलवानाबरोबर आली, त्यालाही त्याने हरवून तिसरा क्रमांक मिळवला. जरी त्यांनी यावर्षी आमच्या जिल्ह्यात स्पर्धा होत असताना तिसरा क्रमांक मिळवला असेल तरी आत्तापर्यंत त्याचा जो खुराक असेल, जी मेहनत असेल, ते आणखी आम्ही लक्ष देऊन वाढवून पुढच्या वर्षीचा नक्कीच तो महाराष्ट्र केसरी होईल अशी असं आम्हाला अपेक्षा आहे.